अलीकडे रोप पद्धत सुरू झालेली आहे. आम्ही तुम्हाला पाडेगावचं चांगलं बेणं आणून देऊ शकतो. आम्ही तुम्हाला ॲग्रिकल्चर आपल्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं चांगलं त्या ठिकाणी हे बेणं आणून देऊ शकतो. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला शक्य आहे. कृषी खातं सुदैवाने राष्ट्रवादी काँग्रेसकडेच आहे. सहकार खातं तुमच्याशी जे संबंधित कारखान्याचं आहे ते माझ्याच राष्ट्रवादीकडे, ते मीच बाबासाहेब पाटलाला दिलेलं आहे. त्याच्यावर बाबासाहेब पाटील माझा ऐकेल का समोरच्यांचा ऐकेल? तुम्ही साधं गणित करा. ही सांगतात आमचा अमित शहा साहेबांशी ओळख आहे. अरे ओळख असून काय उपयोग आहे? आम्हाला अमित शहा साहेब नावाने ओळखतात, तुला ओळखतात? मला अरे बोलायचं नव्हतं, उगीच यांनी काय काहीच्या बद्दल 2 दिवसापूर्वी पेपरला काय बातम्या आल्या होत्या. अरे तुम्हाला स्वतःचे धंदे नीट करता येत नाही, बाप दादांनी एवढं गडगज्ज ठेवलेलं होतं ते तुम्हाला सांभाळता येत नाही, आणि तुम्ही 22,000 सभासदांचा संसार करायला निघाला. कितीतरी सभासद मला सांगतात, दादा माझे 1 कोटी आहे, 1.5 कोटी आहे, माझ्या इथल्या बारामतीचं एकाचं ऑपरेशन करायचंय, 1 कोटी रुपये दिले आणि पैसे देत नाही. ही पद्धत. अरे तुमचा प्रपंच कुणाच्या हातात द्यायचा आता ते ठरवा. आणि तिथं.